हा संदीप काकांनी आपल्याला आता नवीन क्लास शिकवलाय की गाडी वॉश कशी करायची. कुठून दिसते एवढ्या गाड्या इथे उभे आहेत. ब्लॅक कलर कसा वाटतो आणि
फाटी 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 फाटी.
युट्यूब फॅमिली, आज आपण आपल्या गाडीला वॉश करण्यासाठी आलेत आणि तुम्हाला माहिती आहे गाडी घेतली ब्लॅक कलर, तर मला वाटतं आठवड्यातून 4 ते 5 वेळा कंपल्सरी मला वॉश करायला लागते. आतून इंटेरियल तर आपण तिथं चांगला वॉश करूच करू, त्यात काय विषय येत नाही, लांबलचक विषय आहे. पण बाकीचा विषय कसा आहे माहिती आहे का, बाहेरून तुम्हाला सांगतो ब्लॅक कलर असला ना तर त्याच्यावर ना बारके बारके पार्टिकल्स असतात ना ते लगेच दिसून येतात गाडीवर. तो एक गाडीचा मायनस पॉईंट आहे का सारखी सारखी तिला वॉश करायला लागते. पण प्लस पॉईंट असा आहे का ब्लॅक कलर आहे ना एकदम ब्लॅक मांबा आणि एक नंबरचा चांबा दिसतो, असा विषय आहे. हे बघा कलर कसा उठून दिसतोय. पण मायनस पॉईंट तोच आहे की तिला 100 वेळा वॉश करायला लागते आठवड्यातून. हे बघा, हे बघा, हे असं बाहेर ब्लॅक ब्लॅक पार्टिकल दिसतात का तुम्हाला? फोकस हो रे, फोकस हो. हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघा, आता पुसला ना मी, हे बघा दिसतोय. हा मायनस पॉईंट आहे. तर ती मागते जाम, पण काय आहे, दिसायला एकदम बादशाह दिसते, त्यामुळं मग ब्लॅक कलर ओके मोर देणार. पण बाहेरून फक्त पाणी मारणार आहे, जास्त रगडम रगडाई नाही करायची, नाही तर गाडीची वरची ती साईन असते ना आपल्या, ती जाते. त्यामुळे आपण जास्त रगडम रगडाई नाही करू, फक्त वरती वरती हलका हलका पाणी मारू, लाईट लाईट लाईट. आणि गाडी कशी दिसते मला सांगा, बऱ्याच दिवसांनी मी काढले. ते आता आपली रपकून वॉश करण्यासाठी घेतले, कशी वाटते आता फक्त वॉश केलं फक्त माझ्या बघा. आणि फक्त एवढंच सांगतो तुम्हाला, आजची तारीख किती आहे माहिती आहे का? तारीख तुम्हाला एकदा सांगून देतो. आजची तारीख 23 आहे आणि वॉश केली ना तर बघा फक्त एक आठवड्याच्या आत पूर्ण होतेशी होणार. तर वॉश करणं म्हणजे काय जास्त काय नाही, फक्त पाणी मारणार आपण लपकून. पाणी मारून झाला ना की त्यानंतर थोडं शॅम्पू, पण जास्त रगडम रगडाई नाही करायची, नाही तर मग गाडीचा लिप्पू होतो, आपला शाईन जाते गाडी. मला मामाने सांगितलं की गाडी जास्त वॉश केली ना तर जास्त रफ फडका असतो ना तो पण नाही मारायचा, त्यामुळे आपण जास्त रफ फडका वगैरे नाही मारणार, फक्त लाईट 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 तिला आपण पुसू, पुसून झाली का एकदम लिप्पा मारून आपल्या गॅरेजमध्ये लावून टाकू. चला हे बघा कशी कशी दिसते बघा, वॉश केली ना एकदम चांगली आणि चमचमीत दिसते रे, असंच एकदम म्हणजे लखलखते गाडी, लखलखते, चामडी चामडी चमकते इव्हिनिंगला लखलखणारी. नुसती गाडी उभी जरी आपण ठेवली ना ब्लॅक गाडी तरी ती ब्लॅक पार्टिकल आहेत ना ते लगेच लागतात, असा विषय. आणि आतल्या साईडून जर मी तुम्हाला दाखवायला गेलो ना तर आतल्या साईडून आपल्याला थोडी पण वॉश करायची, शोरूमवाले सक्त सांगितलंय. आतून तुम्हाला इंटेरियर म्हणजे इंटर असं अडकतो बोलतो ना, इंटेरियर क्लीनर जे दिलेत ना, इंटिरियर
अरे कहना क्या चाहते हो?
ही काय बोलतो मी असा, इंटेरियर क्लीनर जे दिलेत ना ते आपल्याला यूज करायला सांगितलं शोरूमवाल्यांनी, तर ते एकदम लप्प वाटतील. तर चला आपण दरवाजा लावून घेऊ, त्यांना डिस्टर्ब नाही करा. ते बोला असेल जसं 100 वाला मध्ये मध्ये फिरतोय पोऱ्या, या आयला का समजते का नाही समजते याला.
नहीं।
मी पण बिझनेस ओपन करू कार वॉशिंगचा, जाम चालतो भावा. टन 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 टन.
ही मोटर ॲमेझॉन जाम स्वस्त आहे रे. मी पण बिझनेस ओपन करू कार वॉशिंगचा. धंदाच धंदा, पैसाच पैसा, पैसा पैसा.
पैसा.
बघा कशी चकचकते हो का ब्लॅक कलर, मागचा रेड कलर आहे. ब्लॅक कलरचा विषयच हार्ड आहे. मी तुम्हाला इंटेरियर दाखवून नंतर त्याचा काय विषय झालाय बघा. लाईट लाईट तुम्हाला दाखवायचा झाला ना इंटेरियरमध्ये. ते बघा इथं पण डस्टी बघा, हे बघा घाण दिसते का, घाणच घाण. तुम्ही बघाल तिथं घाणच घाण दिसेल, कारण मी ती वॉशच नाही केली आतून पण. राहू दे, करू, काय विषय नाही, काय विषय एवढा महत्वाचा आहे. आपण वॉशिंग पहिले ध्यान दे. शॅम्पू असतो ना, शॅम्पू लावला ना गाडीला तर फर्स्ट ऑफ ऑल आपण पहिले कपडा असतो ना, कपडा जो घेतात ना तो कपडा आहे ना पॉलिस्टरचा असला पाहिजे किंवा मायक्रो फायबर क्लॉथ. तर त्यांच्याकडे जो आहे ना ही गोष्ट लगेच चेक करता बघा. शॅम्पू दिसला का तुम्हाला? शॅम्पूमध्ये ना कधी कधी अशी कच असते बारकी कच, तो मायक्रो फायबर क्लॉथ असेल तर तो घ्यायचा, किंवा रुमा हिमालयाचा असेल ना तर तो डायरेक्ट घेऊन द्यायचा. दुसरा कुठला घ्यायचा तर लगेच बोलायचं आहे ना का बाबा नाही घेऊ नका घेऊ, कारण तुम्ही एक वेळेला वॉश करा, दोन वेळा वॉश, त्यात काय नाही होणार, पण सारखं सारखं वॉश केला ना तर गाडीची वरची शाईन जाते. त्यामुळे जरा 100 वेळा विचार करायचा, लक्ष राहता, एक लाईट लाईट लक्ष राहता का तुमची गाडी वॉश करा घेतली ना आलाच ना डायरेक्ट जागेवर तिथे तर सांगू. सोनपरी माझी मस्त वॉश बिश करून निघणार आणि एकदम लिप्पू लिप्पूवाला लुक देणार गाडीचा. माझी सोनपरी आता निघणार इथून मस्त वॉश होऊन एकदम बादशाह बादशाह स्कोडा स्कोडा बादशाह माझी निघणार वॉश होऊन, आणि मग आपल्याला एकदम लिप्पूवाला लुक देणार मस्त. हे बघा आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे बघा गाडीवर असा हात फिरवला, तुम्ही हलक्या हलक्या गोष्टी नोटीस करा का हातावर. बघा हातावर हलके हलके ब्लॅक डॉट दिसतात का, हे कच दिसते का, कच, ही कच असते ना कच, तिच्या आधी पाणी मारून घ्यायचं, नाही तर ही असते ना आपल्या गाडीला लागलेली. फोकसवर आहे, फोकसवर लवकर भाई. डॉट दिसतात का काले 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 काले, हे असतात ना गाडीची तुमची शाईन घालवतात. त्यामुळे ना 100 वेळा विचार करून आधी पाणी मारून घ्यायचा, पूर्ण ती 5 मिनिटं थांबून द्यायची पाणी मारल्यानंतर, म्हणजे तो ओला होऊन निघून जाते ती घाण. आणि नंतर मग त्याला सांगायचं बच्चाला काही एकदम शॅम्पू विम्पू लावून कचकून टाकलं, रपकून टाक. मस्त आहे.
आवडली.
हा आवडली, जाम आवडली का गाडी? आवडली बोलतात कोडा गाडी मस्त आहे बोलतात, कलर पण मस्त आहे.
त्याला पण मस्त आहे.
Thank you मंडळ, आभारी आहे तुमच्या.
हो, धन्यवाद भाऊ.
इथं इथे फक्त म्हणतो घ्याल घ्याल तुम्ही पण घ्याल नक्कीच.
भाऊ, आपण पण घेऊ कधी कधी.
जाऊ दे, निघत असेल तर राहू दे, नसेल निघत तर मग जाऊ दे, काय विषय नाही.
नाही निघाले ते पुसणार ना, त्यामुळे निघणार.
तुम्ही पण घ्याल घ्या नक्कीच कधीतरी लवकरच.
नाही, आमचा मोठा टँकर आहे.
हा टँकर आहेत का? मग घेणार तुम्ही मग 100% लवकरच घ्याल. Coming soon, coming soon, coming soon.
प्रफुल्ल चालतो आमचा Ranjangaon.
अच्छा पुण्याला आहेत का तुम्ही?
पुण्याला. नाही, हो जाएगा साहेब, हो जाएगा.
पुण्याला राहतो?
आम्ही इथे रिक्स आहे प्रॉपर.
पुण्याला राहतो काय?
प्रॉपर रिक्स आहे आम्ही.
प्रॉपर इथचं का?
हां, पुण्याला राहतो ना आम्ही, इथे राहतो रिक्षला.
आणि पुण्याला राहता हो? रिसला राहता हो.
हो.
पण मी आहे युपीवाला.
अच्छा अच्छा, असं आहे का?
जन्म झाला इथं सगळा माझा.
टँकर आहे भाऊकडं, भाऊ 100% लवकरच गाडी उभी करणार.
हो, सगळा माझा असा आहे. काय काय नाही.
हां, घेणार घेणार तुम्ही. बस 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 बस. ऑलमोस्ट आपली गाडी डन झाली आता आणि एकदम गाडी लपकून दिसते, चांगली दिसते, एकदम चमचमीत दिसते. वायपर एकदम क्लोजअपमध्ये दिला, टचअप दिला एकदम लॉपवाला एकदम. आणि आता साईड अँगल पण आपण वॉश करतोय. साईड अँगलचा कसा विषय माहिती आहे का, साईड अँगल वॉश करायला मस्त वाटत, पण ते थोडी पलवली ना आपण 160, 160 नाही सॉरी निश्चित.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है।
काय जर्मन गाडीचं कसं आहे माहिती का, पिकअप जास्त असतो आणि थोडी आपल्या रेस दिली ना का लगेच साईड अँगल लगेच मागतात टायरच्या इथले. बघा हे वाले, असा विषय आहे, करायला लागतो. चला मी आता वॉश करतो, मी पण धंदा लागतो वॉशिंगचा. आणि कशा गाड्या वॉश करायच्या बघतो, 4-5 गाड्या वॉश करण्याचा एक्सपिरियन्स मला पण घ्यायचा आहे. गाडी वॉश करण्याचा एक्सपिरियन्स कसा वाटतो, मस्त वाटतो गाडी वॉश होत ना, सॅटिस्फाईड वाटतो बघून ही गाडी वॉश करते. आता मी करतो थांबा, तुमचा भाऊ घेणार गाडी वॉशसाठी. आता आपण मस्त वॉशिंग करणार आहेत, नवीन वॉशिंग बिझनेस चालू केलाय. काका तुमचं नाव काय?
संदीप.
हा, संदीप काकांनी आपल्याला आता नवीन क्लास शिकवलाय की गाडी वॉश कशी करायची. तर आपण आता गाडी वॉश करण्यास शिकतोय. लाईक करा, संदीप काकांच्या इथे फॉलो करा, आयुष कार वॉशिंग सेंटरला व्हिजिट मारा.
ओके.
घेतली ना आपल्याला वॉशिंगचा हातामध्ये दिला, आता आपण वॉश करतो. हलकी फुलकी हलकी फुलकी बघू जशी जमते अशी. ना बाबा, जाम क्रिटिकल काम आहे, जेवढा इझी वाटला तेवढा इझी नाही आहे. जरा धन्यवाद, मंडळ आभारी आहे. चला ऑलमोस्ट आपली गाडी आता वॉशिंग करून झाली आणि गाडी एकदम भारी दिसते. आता फक्त फडका वगैरे मारतील ते. एकदा तुम्हाला लुक दाखवतो वॉशिंग केल्यावर कशी दिसते ते ब्लॅक आपली मांबा. पण एक मायनस पॉईंट असा आहे का तोच तो मागते ती एवढाच. आता बघा लुक, बघा लुक, एकदा लुक बघा आणि लाईक करा, कमेंटमध्ये सांगा मला लुक कसा वाटते. कारण वॉश करायला लागते आठवड्यातून 3 वेळा. आणि ब्लॅक कलर कसा जास्त आहे भाई. चल देख ले, दिख रही नहीं यार वो, यार देख नहीं यार, क्या दिख रही एकदम, कशी वाटते सांगा एकदम ब्लॅक कलर बघा ना, उठून दिसते. एवढ्या गाड्या इथे उभे आहेत पण आपली भाई म्हणजे विषयच लागला भाई. म्हणजे बघा ना ब्लॅक कलर कसा वाटतो आणि ते पुढचे तिचे ते लाईट्स, तिचे ते आखे, मैं इसमें प्यार में डूब गया रे ये आंखों के, इसकी वजह से मैं स्कोडा लाइनअप में चला गया रे भाई. तर एक बघितला मी पण ना साला ब्लॅक कलर बघून डायरेक्ट पिघललो ना जागेवर, कचकून पिघललो. यो फायनली आपली मॉर्निंग झाली. आता आपण चालू गाडीला बाहेरून वॉश केलेली काल, आता इंटेरियर वॉश करू आपण चांगला गाडीचा. चला विदाउट एनी वेस्टिंग टाइम खाली भेटतो. चला बूम.
Fighty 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 fighty.
खाल्लं काय आता? नको देऊ. खाल्ले का कॅन्डी? मग भरलं काय घर आता.
Fighty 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 fighty.
गाडी वॉश करून किती तास झाले? 7-8 तास पण नाही झाले. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आता गाडी जर तुम्ही बघितली असेल ना, ब्लॅक कलर गाडी वॉश करून 7-8 तास पण झाले. आणि ह्या बघा हा मायनस पॉईंट आहे का, अशी घाण लगेच जमा होते वरती. आणि इथे पुढच्या साईडला तर तुम्ही बघितलं ना तर इथे पण ब्लॅक कलरचा तोच सिनरी आहे. हे बघा पुसला, हे बघा दिसला. तर हा फरक आहे, ब्लॅक कलर हा लगेच दिसायला एकदम चिकना आहे पण ते लगेच मागतात. आपण आतमध्ये जाऊ.
ओके, आतमध्ये आलो. आतमध्ये गाडीचा आपण ह्या मॅट आहेत ना त्या वगैरे वॉश करून टाकू पूर्ण. आणि त्यात तुम्ही त्याच्या साईडला जर बघितला, हे बघा, हे बघा, बघा दिसतंय, हे दिसतंय का? हे बघा, ही सर्व ब्लॅक कलरची. तरी गाडी आपण बाहेरून वॉश केले काल पूर्णपणे, तरी आतला इंटेरियर वॉश करायचा बाकी. आणि इथे जर तुम्ही नोटीस केली ना गोष्टी, हे बघा, हे बघा दिसतंय. तर आतला इंटेरियर पण आपला बराच माखलेला आहे, तर आपण त्याला पण वॉश करू. आणि स्कॉडावाल्यांनी आपल्याला बऱ्याच गोष्टी दिल्यात इंटेरियर क्लीनअपसाठी. तर चला एकदा तुम्हाला ते आपण दाखवतो मी. तर बराच त्यांनी काय काय दिलं आहे मला. आणि car care किट दिलं आहे, त्याच्यामध्ये बरेच काय काय टाईपचे आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो. आणि ही एक घेऊ आपण, जिचं आपल्याला आता भरपूर काम आहे मागे. तर car care किट दिलाय, तर त्यामध्ये बऱ्याच काय काय प्रकारचे बॉटल्स आहेत, जसे काही शॅम्पू ज्याचा आपल्याला आता काम आहे, पुढे विंडशील्ड आहेत ना क्लीनर, त्याच्यामध्ये आपण टाकू. बाहेरून जर आपण कार क्लीन केली ना तर आपल्या टायरला शाईन मारण्यासाठी आपण टायर शाईनर यूज करू शकतो. आणि जर एक इथं तुम्ही बघा कार पॉलिश, ही जाम महत्त्वाची गोष्ट आहे गाईज. जर तुमच्या गाडीला क्रॅशेस वगैरे येतो बॅक म्हणजे बाहेरच्या साईडून, तेव्हा तुम्ही हिला यूज करून तुमचा क्रॅशेस वगैरे घालू शकता, जर नॉर्मल क्रॅश असेल तर. आणि विंडशील्ड क्लीनर जो की तुमच्या इथं विंडशील्डला कामा येतो जर तुम्ही क्लीन करत असाल तर. आणि ग्लास क्लीनर पण त्याच गोष्टी आहे. आणि ही महत्त्वाची गोष्ट आहे ज्याच्या आता आपल्याला बहुत गरज आहे, आणि ती गोष्ट म्हणजे इंटेरियल क्लीनर. याच्यामध्ये आपण पूर्ण इंटेरियर आता क्लीन करणार आहे. त्याआधी आपण एक मायक्रो फायबर क्लॉथ घेऊ आणि त्यामध्ये पूर्णपणे इंटेरियर वॉश करून टाकू. आणि त्याच्या आधी ही मशीन आहे आपल्याकडे, जी भरपूर कामा येईल आपल्याला क्लिनिंग करण्यासाठी. मशीनचा भरपूर मोठा रोल आहे. आणि ठीक आहे, आपण करू आतून कार क्लिनिंग. तुम्हाला एकच सांगतो यार, म्हणजे संडे वगैरे असले ना तर रिलेट करा. जर तुमची गाडी वगैरे असेल ना तर तुम्ही असं बोलाल की गाडी वगैरे साफ करतो, म्हणजे पोरांचा हा प्रॉब्लेम आहे का काय का हे ते मला माहिती नाही, पण भाई आवड वाटते गाडी वगैरे साफ करायला, वेगळीच मजा वाटते, वेगळीच फिलिंग आहे. तर मला एकदा सांगा आणि आपण ते करू कामधंदे का असतील ते. तर ऑलमोस्ट आपली क्लिनिंग झालेली आहे गाडीच्या आतले. मी जेवढं माझ्याशी करता येईल तेवढं मी केलंय यूज करून करून. कसं वाटतंय लुक सांगा गाडीचा, आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. जास्त काही नव्हतं ब्लॉगमध्ये दाखवण्यासाठी, पण मला असं वाटलं की एक बनवून टाकतो गाडी क्लीन करताना ब्लॉग. तर मला पूर्ण स्वेटी स्वेटी झालाय, पण मला ठीक आहे, मस्त वाटलं कार वगैरे वॉश करून. कार कुठे वॉश केलीस, इंटेरियर क्लीन केला. हा तेच इंटेरियर क्लीन करून भरपूर मजा आली. कार वॉश काल केली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मी सांगतो तुम्ही कमेंट वगैरे करा तर मला बरं वाटतं तुमच्याशी संवाद साधायला. आणि मी आता गरमी एकदम लिप्तालूल झालाय आणि आता मी जातो मस्त वरती रूममध्ये आणि एकदम खच्ची करून ब्लॉग एडिट करून टाकतो विदाऊट एनी वेस्टिंग टाइम. चला यारो, आपला गाडी पण एकदम टॉप केलेली वॉश. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की एक एक कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला भेटतो मी तुम्हाला लाडक्या तुमच्या चॅनलवर. आणि आपल्या गाडीसोबत नेक्स्ट ब्लॉग लवकरच येणार. फॅमिलीला घेऊन जातो फिरायला. चला भेटू, बाय बाय.